पती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मी मानाचा मुजरा करतो. आजच्या या MANAVART निर्मित भाषण करायला शिका शिरूरची क्लासमध्ये मी बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी आलो. तर या ठिकाणी आमचे ताई दुर्गाई ताई आमचे बॅचला होते, ते सरपंच ताई बी आमचे बरोबर होते, त्यांनी पण मला ओळखले असेल. तर सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की सरांनी जसं मागाशी सांगितलं की माणसामध्ये जिद असेल तर ते आपले स्वप्न पूर्ण करू शकतात. आणि माझी सुद्धा एक जिद आहे की मी या भारताच्या केंद्र मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही आणि ते शेवटपर्यंत मी जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत मी लढत राहणार. मी ते विचारच करणार नाही की आज झालो नाही, उद्या झालो नाही, परवा झालो नाही. चालत राहणं आपलं काम आहे. मंजिल मिलेंगी बोले तो मिलेंगी. तर या ठिकाणी सरांनी जे आपल्याला विषय दिलेला आहे ते विषय म्हणजे जीवन. तर माणसांनो मी आपल्याला सांगेल, जीवन जगत असताना कधी काही विचार निगेटिव्ह करायचं नाही. पहिल्यांदा पॉझिटिव्ह विचार करून जीवन जगला तर तुमचे आयुष्य हा चांगला होईल. परंतु जीवन जगत असताना काही नियम आपल्याला पाळलं पाहिजे, ते म्हणजे कोणाचाही वाईट आपण विचार करायचा नाही. आपल्या हातून लोकांची किती सेवा होईल हे सेवा करण्याचा आपण जर निर्णय केला तर तो आपोआप तुम्हाला यश मिळत जातो. आणि मित्रांनो मी आपल्याला सांगेल, जीवन हा खूप सुंदर आहे आणि या जीवनाला सुंदर बनवण्याची जबाबदारी हे आपली आहे. आणि माणसं आज माणसांकडे खूप पैसा आलेला आहे पण ते समाधानी राहिलेले नाही आहे. पण माणसाकडे खूप संपत्ती आली पण ते समाधानी राहिलेले नाही आहे. आज जर सर्वात सर्वात जास्त किमतीचा जर काय असेल तर ते आपल्याकडं वेळ आहे. जसं मगाशी महाराजांनी सांगितलं, माणसाकडे पैसा येतो जातो, परंतु एकदा जर वेळ गेली तर ते परत येत नाही, ते देवालाही आपल्याला परत देता येत नाही. म्हणून जे जीवन आपल्याला मिळालेलं आहे ते जीवनाच्या वेळ आपण चांगल्या प्रकारचे जगलं पाहिजे, दिलं पाहिजे आणि आपल्याला समाधान मिळाला पाहिजे. आणि ज्या ज्या गोष्टीने आपल्याला प्रगती होईल ते आपण केलंच पाहिजे. आज प्रत्येक घडीला आपण काहीतरी नवीन नवीन शिकलं पाहिजे. जेव्हा मी ह्या क्लासमध्ये आलो होतो दोन हजार अठरा साली, तेव्हा माझा पहिला दिवस आणि आत्ताच्या दिवसामध्ये खूप फरक आहे. आणि ताईंनी मला दोनदा त्यांच्या कार्यक्रमाला मध्ये सुद्धा संधी दिली होती. आणि आता आमचे पुण्यामध्ये संजय राऊत साहेब यांचा आगमन झालेला होता, त्यावेळेस ताई मला त्या ठिकाणी भेटले. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की ते शिवसेना पक्षाचे आणि मी पण शिवसेना पक्षाचा आहे. आज मी ह्या भाषण शिकल्यामुळं मला शिवसेनाने शाखा प्रमुख केले.